जिथं ज्याला काउन्सिल हॉल म्हणतात किंवा जुनं विधान भवन पुण्यातलं, त्या बिल्डिंगवर एक मोठा ट्रॅक्टर मोर्चा, मग बैलगाड्या असतील, त्याच्यात जनावर असतील, माणसं, स्त्रिया, पुरुष, मुलं, सगळे विद्यार्थी जे आज तिथं पुण्यामध्ये लाखोच्या संख्येने I P S, M P S C करायला बसलेले आहेत. परंतु त्यांना आता बघितलं तर खेडकर बाईंनी कशा पद्धतीने I S झालेले आहेत. म्हणजे शिक्षणाचा सुद्धा आता कसा बाजार चाललेला आहे, त्याच्या उभं घेण्यासारख्या गोष्टी चालल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत पुण्यासारख्या ससून हॉस्पिटलमधनं ड्रग्जचा व्यवहार चालतोय. म्हणजे कुठं कुठं बोलून आता आम्ही टीका करायच्या. तेव्हा जे काही आम्ही धोरण आखलेलं आहे की नऊ तारखेला शेतकरी संघटना आणि भारतीय जवान किसान पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ ऑगस्ट क्रांती दिनी पुण्याला संयुक्त मोर्चा काढणार आहोत आणि लाखोच्या संख्येने तिथं शेतकरी उपस्थित करणार आहोत. त्याचं निमंत्रण उस्मानाबादच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना द्यायला, सगळ्या जवानांना त्याची माहिती द्यायला आम्ही आलेलो आहोत. आणि ही जे काही आज आम्ही दौरा सुरू केलेला आहे तो काही आमचा फक्त उस्मानाबाद पुरता नाही, पुणे जिल्ह्याचा झाला. एकोणीस तारखेला आम्ही निवेदन दिलं महसूल आयुक्ताला. निवेदन द्यायलाच आमच्याबरोबर पन्नास एक ट्रॅक्टर होते, दोनशेच्या वर मोटरसायकली होत्या, पन्नास साठ चारचाकी होत्या, दोन चारशे लोक सैनिक आणि शेतकरी मिळून होते. पोलिसांचा धाकधूक एवढी वाढली की ट्रॅक्टर गावात जाऊ देणार नाही म्हणून त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही असे काही इरेला पेटलेलो होतो, त्यामुळं त्यांना शेवटी अगदी मुंबईपर्यंत चर्चा करून ट्रॅक्टर आम्ही घेऊन जाणार म्हणजे जाणार म्हटलं, आम्ही असं मागं जाणार नाही. तेव्हा एक वाजल्यापासून जे आमचा वाद चालू होता तो शेवटी साडेतीन वाजता त्यांनी आम्हाला परवानगी दिली आणि विजयी होऊनच आम्ही ते सबंध पुण्यामध्ये ट्रॅक्टर रॅली केली. सांगायचा मुद्दा असा आहे की आज मरता क्या नाही करता या न्यायाने आपल्याला आता या आंदोलनात उतरायचं आहे आणि त्यासाठी आम्ही आता सगळीकडं गावोगाव फिरतो. आमच्या मागण्या दुसऱ्या तिसऱ्या काही मागत नाही आम्ही. वेगळ्या वेगळ्या जरी मागण्या केल्या असल्या तरी भारत सरकारने खुली अर्थव्यवस्था स्वीकारली आणि खुली अर्थव्यवस्था स्वीकारल्यानंतर पुन्हा तुम्ही निर्यात बंदी घालता, हे कुठल्या कायद्यात बसतंय? म्हणजे या सगळ्या बेकायदेशीर वागणाऱ्या राज्यकर्त्यांना धडा शिकवण्यासाठी नऊ ऑगस्टचा क्रांती दिनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये विविध मागण्या मी तपशिलात जात नाही, त्याचं पोस्टर आपल्या हातात दिलेलं आहे. तेव्हा तुमच्या लोकप्रिय वर्तमानपत्रातून या आमच्या मोर्चाला प्रसिद्धी द्यावी यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. या परिषदेचा हेतू आणि तुम्हाला आमच्या मागण्या दिलेल्या आहेत त्या तुम्ही तुमच्या वर्तमानपत्रातून प्रसिद्ध कराव्यात ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या कॉम्प्लेट.
ते मुद्दा क्रमांक पाच आहे, आपलं पॉम्पलेटमध्ये मुद्दा क्रमांक पाच आहे. त्यामध्ये असं आपण म्हटलंय की गाईच्या आणि दुधा म्हशीच्या दुधाला पेट्रोल प्रमाणे दर देण्यात येतो, म्हणजे एकशे दहा रुपये आज पेट्रोल आहे. म्हणजे वास्तव म्हणजे एकशे दहा रुपये दे देऊ शकतं का शासन एवढं?
बरोबर.
आज पंचवीसच्या आसपास पण दर नाही.
ऐका ऐका, नाही मुद्दा ऐका की मी चौऱ्याहत्तर साली डेअरी काढली माझ्या गावात.
एक मिनिट.
जरा जरा ऐकून घ्या, विषय तपशिलातला आहे, तुम्ही सगळेजण त्या लक्ष द्या. आणि बेंगलोरला जाऊन पंच्याहत्तर साली गाई आणल्या, त्यावेळेला दीड रुपया, एक रुपये पन्नास पैसे एक लिटर गाईच्या दुधाचा दर होता. आणि त्यावेळेला चाळीस नये पैसे डिझेल होतं आणि सत्तर नये पैसे पेट्रोल होतं. म्हणजे एक लिटर गाईचं दूध विकल्यावर, तुम्ही महिला मंडळी लक्ष द्या, एक लिटर गाईचं दूध विकल्यावर तीन लिटर डिझेल येत होतं. आज काय झालंय, त्यावेळेला आपण उत्तम शेती म्हणत होतो का, तर एक लिटर गाईचं दूध दिल्यावर तीन लिटर डिझेल येत होतं. आज आता तीन लिटर गाईचं दूध विकल्यावर एक लिटर डिझेल येतंय. आमचं म्हणणं तुम्हाला एकशे दहा रुपये द्या असं नाही आहे, आमचं म्हणणं तुम्ही डिझेल स्वस्त करा. आज डिझेलची किंमत किती आहे? पेट्रोलची आणि डिझेलची रिफायनरीमध्ये शुद्धीकरण केल्यानंतरची किंमत तीस रुपये आहे. त्याच्यावर सरकारने एवढे टॅक्सेस लावले. आणि टॅक्सेस कशाला? आमदार खासदार यांच्या मिजाशीसाठी पगार, त्यांच्या गाड्या, त्यांच्या पेन्शनी, त्यांचे सातवा वेतनाप्रमाणे पगार, म्हणजे या सगळ्यासाठी आम्ही एवढे कर कर भरायचे. आणि आम्ही तयार केलेल्या मालाला पेट्रोल डिझेलला तुलना आम्ही डिझेलचे भाव मागतोय. म्हणजे डिझेलचे भाव सरकारने तीस रुपये केले तर आम्ही तीस रुपयाला दूध द्यायला तयार आहे ना. पेट्रोल चाळीस रुपये करा, आम्ही म्हशीचं दूध चाळीस रुपयाला देऊ, पण आमच्या किमती वाढवून द्यायच्या नाही. केवळ डिझेल पेट्रोल पुरतं नाही आहे हा विषय, तर आज सळीचे भाव घ्या, सिमेंटचे भाव घ्या, वह्या पुस्तकाचे घ्या, औषधासाठी किती खर्च आहे. परवा माझी दाढ दुखायला लागली, डॉक्टर म्हणले किडली, मग काढायला पाहिजे म्हटले, काढा म्हटलं, काढा म्हटलं त्यांनी गोळ्या चार दिवसांनी दिल्या, चार दिवसांनी या म्हणले, सगळं बिल माझं झालं पंधराशे रुपये. दाढ पण घेतली आणि वर पंधराशे रुपये पण घेतले. म्हणजे हा जो खर्च आहे, हा जर शेतीमालाचे भाव नाही मागायचे तर मग द्यायचा कुठून? आत्महत्या होतात ते यामुळे होतात की शेतकऱ्यांनी तयार केलेल्या मालाला, मग गहू असेल, बिस्किट केवढ्याला आणि गहू केवढ्याला. ब्रिटानिया, ग्लुकोज, पार्ले यांची बिस्किटं जगभर जातात, पण युक्रेनच्या रशियाच्या युद्धामुळे गव्हाचे दर जगात वाढले. आमचा गहू जात होता चांगला तीस बत्तीस रुपयापर्यंत, त्याने जाऊ दिला नाही, निर्यात बंदी घातली.
आज तांदळाचा इतका स्टॉक देशामध्ये पडलेला आहे. तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, महाराष्ट्राचे बॉर्डर आहेत सगळ्या, जिथं जिथं म्हणून समुद्र काठाला भाताशिवाय दुसरं पीक येत नाही. तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, कोकणात तुम्ही गेलेले आहेत. मग या सगळ्या भाताचा आज इतका स्टॉक पडलाय, निर्यात बंद आहे आणि सरकार हमी भावाने खरेदी पण करत नाही. माझं ते भाताकडे बघत बसायचं का? गरजा कशा भागवायच्या? मुद्दा हा आहे की तुम्ही जर भात उत्पादक शेतकऱ्याला निर्यात बंदी काढत नाही आणि स्वतःच मग निर्यात बंदी केल्यानंतर आधारभूत किमतीने खरेदी करणं सरकारचं काम आहे का नाही? मग का करत नाही? म्हणजे तुम्ही घरात जीव देणार नाही, म्हणजे आई घरात जीव देणार नाही, बाहेर बाप भीक मागू देणार नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था केली.